नमस्कार, आपण पाहत आहात A B B Marathi. सत्य हीच आमची ओळख.
विवळवेढे गावच्या सरपंचांचा भीषण अपघात, हल्ला झाल्याचा संशय. डहाणू तालुक्यातील विवळवेढे येथील महालक्ष्मी मातेची जत्रा सुरू असतानाच येथील ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच नितेश भोईर यांचा भीषण अपघात झाला असून हा अपघात घडवून त्यांच्यावर हल्ला झाल्याचा संशय व्यक्त होत आहे. तेवीस एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास सरपंच जत्रेमध्ये आपले काम आटपून घराकडे जात असताना रस्त्यात निर्मनुष्य ठिकाणी त्यांच्यावर हल्ला झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. या हल्ल्यात त्यांच्या डोक्याला आणि हाताला गंभीर दुखापत झाली आहे. निर्मनुष्य ठिकाणी असल्यामुळे अपघातानंतर त्यांना तत्काळ मदत मिळण्यास उशीर झाला. स्थानिकांच्या निदर्शनास हा प्रकार आल्यानंतर त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. सध्या ते बेशुद्ध अवस्थेत गुजरातमधील वापी येथील रुग्णालयात उपचार घेत असल्याची माहिती पोलिसांनी दिली. महालक्ष्मी मातेच्या जत्रेमध्ये लाखोंची गर्दी उसळत असून याचा फायदा घेत सरपंच यांच्यावर पूर्ववैमनस्यातून हल्ला झाल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. घटनास्थळी भेट दिल्यानंतर पोलिसांनी तपासून घटनेचा उलगडा होणार असल्याची माहिती दिली.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.